तो म्हणजे Wish, दुसरा Who आणि तिसरा What. म्हणजे काय? Wish म्हणजे शुभेच्छा असतात, Who म्हणजे कोण आणि What म्हणजे काय. What म्हणजे काय, कोण, आणि Wish म्हणजे शुभेच्छा. शुभेच्छा किंवा ह्यालाच ग्रीटिंग असे म्हणतात सुरुवातीमध्ये. मी तुम्हाला ही सुरुवात शिकवणार आहे आणि ही सुरुवात झाली की तुम्हाला प्रत्येकाला असं करून दाखवायचं आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने बारकाईने लक्ष देऊन ऐका. Wish म्हणजे ग्रीटिंग. तर ज्यावेळेस आपण व्यासपीठावरती असतो आणि व्यासपीठावरून आपण पहिल्यांदा काय बोलतो? आदरणीय व्यासपीठ. काय म्हणतो आपण? आदरणीय व्यासपीठ. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि येथे जमलेले बंधू भगिनींनो, आता तुम्हाला हे काय झालं? शुभेच्छांमध्ये आलं. म्हणजे व्यासपीठावर आदरणीय व्यासपीठ म्हणजे तुम्ही तिथे शुभेच्छा दिल्या त्यांना आदरणीय म्हणून मांडलात ना तुम्ही, आदरणीय व्यासपीठ. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर म्हणजे जे मान्यवर असतात ना, VIPs लोक असतात, त्यांना सर्व मान्यवर, आणि येथे जमलेले माझे बंधू आणि भगिनींनो. आता याच्यात मी काय करत नाही माहिती आहे का, की प्रत्येकाचं नाव घेत नाही, तुम्हाला घ्यायचं नाही. आता पहिलं इंट्रोडक्शन आहे, शुभेच्छा दिल्या, हो मी. मग आता तुम्ही सुरुवात केली आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर आणि इथे जमलेले बंधू भगिनींनो, मी Yuvraj Gaikwad, लेखक आणि वक्ता प्रशिक्षक. आता मी कोणाबद्दल सांगतोय? माझ्याबद्दल. मग प्रोफेशनल ओळखीमधले जे 2-3 मुद्दे होते ते 2 मिनिटात, 1 मिनिटात सांगायचं तर ते 30 सेकंदात सांगायचं. गेल्या 16 वर्षापासून मी पब्लिक स्पीकिंग या क्षेत्रात काम करत असून 10,000पेक्षा जास्त लोकांना मी वक्ता बनवलेलं आहे. शिकाल भाषण तर कराल शासन नावाचं पुस्तक लिहिले. पुण्यामध्ये आमचे 2 ऑफिसेस असून त्यामध्ये आम्ही 4 वेगवेगळे प्रकारचे कोर्सेस शिकवतो. लहान मुलांसाठी आरंभ, त्याच्यापेक्षा मोठ्या मुलांसाठी भरारी, उद्योजकतेसाठी यशोदई आणि वक्ता कार्यशाळा या 2 ते 3 प्रकारच्या आम्ही घेतो. माझं लक्ष आहे की मला 1 लाख लोकांना वक्ता बनवायचं आहे. आणि What, आज मी काय शिकवणार आहे? आज मी तुम्हाला भाषणाची सुरुवात कशी करायची ते शिकवणार आहे. आज मी तुम्हाला आत्मविश्वास कसा वाढावा याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आज मी तुम्हाला स्वतःच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल मी बोलणार आहे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल भाषण देणार आहे. म्हणजे काय आलं? Wish आलं, Who आलं, What आलं. आता हे एका दमात मी पहिल्यापासून शेवटपर्यंत बोलतो. सेम या पद्धतीने प्रत्येकाला लगेच बोलायचं, इन्स्टंट.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर आणि येथे जमलेले बंधू भगिनींनो, मी Yuvraj Gaikwad, लेखक आणि वक्ता प्रशिक्षक. गेल्या 16 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात मी आजपर्यंत 10,000पेक्षा जास्त लोकांना वक्ता बनवलेला आहे. शिकाल भाषण तर कराल शासन नावाचं पुस्तक जे बेस्ट सेलर आहे, आजपर्यंत अनेक पुरस्कारांनी मला सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये आमच्या 2 ऑफिसेस आहेत, ज्यामध्ये आमच्या वेगवेगळ्या कार्यशाळा चालतात. लहान मुलांसाठी आरंभ, मोठ्या मुलांसाठी भरारी, उद्योजकतेसाठी आम्ही यशोदय नावाचा प्रोग्राम घेतो. 3 दिवसीय निवासी कार्यशाळा, 3 दिवसीय निवासी ॲडव्हान्स कार्यशाळा आणि 10 आठवड्यांचा वक्ता कोर्स. अशा पद्धतीने आम्ही संपूर्ण पुण्यामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रात काम करतो. आत्ताच आम्ही संभाजीनगरमध्येही आमची कार्यशाळा सुरू होत आहे. माझं एकच लक्ष आहे मित्रांनो, मला 1 लाख लोकांना वक्ता बनवायचं आहे आणि आज मी वक्ता या विषयावरती तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. वक्ता ही काळाची गरज आहे. Thank you.